दोन हजार एकोणीस मध्ये सोलापुरात शिवसेना वाढवण्यासाठी तानाजी सावंत यांनी मोठे प्रयत्न केले. त्यासाठी अनेक पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि आजी माजी नेत्यांना आपल्यासोबत घेतलं आणि तिकीटही दिलं. साहजिकच त्यातून त्यांनी आपला एक स्वतंत्र दबाव गट निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण ज्यासाठी हा सगळा अट्टहास केला त्याच्या व्यतिरिक्तच घटना घडल्या. दिलीप सोपल, दिलीप माने, रश्मी बागलांसाठी तानाजी सावंत यांनी फिल्डिंग लावली आणि तेच उमेदवार पराभूत झाले. अर्थातच यानंतर तानाजी सावंत यांना मोठा धक्का बसला. त्यानंतर शिवसेनेत फूट पडली आणि शिंदे गट बाजूला झाला. तानाजी सावंत हे शिंदे गटात सामील झाले, पण त्यांच्यासोबतच्या जिल्ह्यातील नेत्यांनी तटस्थ भूमिका घेतली. आता साहजिकच त्यांच्यासाठी दोन हजार एकोणीसला त्यांनी मेहनत घेतली होती, तेच उमेदवार तटस्थ भूमिका घेत असेल तर निश्चितच तानाजी सावंत यांची निराशा होणारच. तरी सावंतांचे प्रयत्न त्यांना शिंदे गटात घेण्यासाठी चालूच होते. पण आता मध्यंतरी तानाजी सावंत यांच्या भूमिका, त्यांचे वक्तव्य पाहता कुठेतरी महायुतीत काहीतरी गडबड आहे का असेच संकेत दिसायला लागले आहेत. अशातच भाजपाने डाव साधला आणि सावंतांचे नेते आपल्या पक्षात घेऊन शिवसेना शिंदे गटाला चेकमेट दिला. आता हा चेकमेट कसा दिला, याचा काय विपरीत परिणाम होऊ शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. करमाळ्यातून शिवसेनेचा आमदार निवडून जावा यासाठी तानाजी सावंत यांनी बागल गटाची ताकद ओळखून रश्मी बागल यांना शिवसेनेत घेतलं होतं. पण आता केवळ चार वर्षानंतरच रश्मी बागल यांनी शिंदे गटाला सोडून भाजप पक्षात प्रवेश केला आहे. हातात कमळ घेतलेल्या रश्मी बागल या दिवंगत आमदार दिगंबर बागल यांच्या कन्या आहेत. दिगंबर बागल यांच्या आकस्मिक निधनानंतर पत्नी श्यामल बागल राजकारणात दोन हजार नऊला सक्रिय होऊन श्यामल बागल राष्ट्रवादीकडून आमदार झाल्या. दोन हजार चौदा मध्ये रश्मी बागल राजकारणात सक्रिय झाल्या. त्यानंतर त्या राष्ट्रवादीकडून विधानसभेच्या मैदानात उतरल्या, पण केवळ तीनशे मतांनी त्यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी रश्मी बागल शिवसेनेत दाखल झाल्या. नारायण बागल यांना डावलून रश्मी बागल यांना शिवसेनेचं तिकीट देण्यात आलं, पण त्यांचा पराभव झाला. करमाळ्यातून रश्मी बागल यांचा पराभव झाल्यामुळे साहजिकच तानाजी सावंत यांचे नियोजन व्यर्थ ठरले, त्यांची मेहनत व्यर्थ ठरली. बागल यांच्यासाठी सावंत यांनी थेट मातोश्रीवरून सेटिंग लावली होती असं बोलल्या जातं, पण त्यामुळे सावंतांना फायदा काही झाला नाहीच, तर उलट आता विचार करता त्याचा तोटाच झाला अशीही चर्चा सुरू आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर शिवसेनेत गट पडल्यानंतर रश्मी बागल यांनी तटस्थ भूमिका घेतली. तेव्हा त्यांनी तानाजी सावंत यांच्यासोबत येणं अपेक्षित होतं अशा तानाजी सावंत यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना दिसून येत होत्या, पण त्यांनी तसं न करता आपली भूमिका तटस्थ ठेवली. तानाजी सावंत यांना बागल यांच्या साखर कारखान्यासाठी मदत केली. आदिनाथ साखर कारखाना बारामती ॲग्रोकडे न जाता सभासदांकडे राहावा यासाठी तानाजी सावंत यांनी बागलांना सहकार्य केलं. आदिनाथ कारखाना ताब्यात राहिल्याने करमाळ्यात बागल यांची ताकद अर्थातच कायम राहिली. आता यानंतर साहजिकच तानाजी सावंत यांच्या बरोबरीने उभे राहून त्यांना पाठबळ देऊन जिल्ह्यात शिंदे गटाची ताकद वाढवण्यासाठी बागल मोठे परिश्रम यंदा घेतील अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. तशी सावंत यांच्या समर्थकांनी अपेक्षाही केली, मात्र घडलं वेगळंच. ऐनवेळी बागल भाजपात दाखल झाल्या. आता निवडणुकीच्या समीकरणाचा विचार केला तर अर्थातच त्या शिंदे गटात जरी नसल्या तरी शिंदे गटातील आणि कार्यकर्ते, पदाधिकारी व महत्त्वाचे नेते यांच्यासोबत त्यांचे उत्तम संपर्क आहेत. तसेच भाजपाची ताकद हे सगळे समीकरण पाहता तानाजी सावंत यांना निवडणुकीत चेकमेट स्वीकारावा लागू शकतो का, असा प्रश्न उपस्थित होतोय. जिल्ह्यात तानाजी सावंत शिंदे गटाची ताकद वाढवण्यासाठी एकीकडे प्रयत्न करताना दिसत असले तरी दुसरीकडे अशा महत्त्वाच्या नेत्यांनी भाजपाचे कमळ हातात घेणे निश्चितच शिंदे गटासाठी डोकेदुखी ठरू शकते. आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.